दर्यापूर ते मूर्तिजापूर महामार्गावर वैभव मंगल कार्यालयासमोर मंगळवारी बारा वाजताच्या सुमारास एकवीरा स्कूल बसने मंगल कार्यालयासमोरील रस्त्याच्या बाजूला बँड पार्टी वाजणाऱ्या चार युवकांना जबर धडक दिल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेत स्कूल बसच्या ड्रायव्हर व बँड पथकातील चार जण जखमी झाले आहे. लग्न समारंभ सुरू असताना त्या ठिकाणी वर पक्षाकडून अचलपूर येथील बँड पार्टी वाजंत्री आलेले होते. दरम्यान रस्त्याच्या बाजूला उभे असलेल्या बँड पथकावर दर्यापूर एकविरा स्कूल ऑफ ब्रिलियंटच्या एम एच सत्तावीस ए पंच्याण्णव एकोणतीस क्रमांकाच्या स्कूल बसमध्ये वीस ते पंचवीस वराडी हे सुद्धा वैभव मंगल कार्यालयात लग्नासाठी आलेले होते. मात्र ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे नियंत्रण सुटल्याने बँड पार्टीतील चार जणांना स्कूल बसने चिरडून टाकले. घटनेनंतर स्कूल बस चालकाला उपस्थितांनी मारहाण करत बसवर दगडफेक केली. स्कूल बसच्या अपघातात राजू इंगोले, सुखदेव इंगडे, योगेश अंभोरे, सागर वानखडे व स्कूल बस चालक अशोक काडसकर हे जखमी झाले आहेत. यातील दोन बँड वाजंत्री हे गंभीर जखमी झाले असल्याने त्यांना तातडीने अमरावती येथे पुढील उपचाराकरिता रेफर करण्यात आले आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात वाहतूक विस्कळीत झालेली होती. ठाणेदार संतोष ताले व पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन गर्दीवर नियंत्रण मिळवले. वृत्तलियस्तर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.